नमस्कार मंडळी, मी आहे वैदवी आणि हा आमचा आहे गणपती विसर्जनाचा संपूर्ण व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आमचे आहेत गणपती बाप्पा आणि आमच्याकडे कशी पद्धत आहे विसर्जनाची आणि काय काय मज्जा होते ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
काय नाही आता बाहेर लावी. तर पप्पा कुठे जाताय? पाया पडलास ना तू घरात इथे? पाया पडलास ना?
खाली याला लागणार नाही ना?
त्याला लागल.
ओ
पोरं भिताय बाबू, बाबू भिताय. हे त्याच्यावर कुठे पेटेल?
हा, म्हणजे तोंडाची पेट्या पेट्या कसा येड्यासारखा.
अरे पण राया.